सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तसंच आपल्या टेलिग्राम चॅनल देखील आहे MPSC booster, ते देखील तुम्ही जॉईन करा. त्याच्यावरती तुम्हाला तयारीसाठी योग्य असं मार्गदर्शन मिळणार आहे. तर आज जो आपण सेशन बघणार आहोत तो आहे की MPSC मध्ये अनिश्चिततेच्या वातावरणामध्ये अभ्यासामध्ये सातत्य कसं राखायचं. सध्या एक अनिश्चिततेचं वातावरण आहे, कारण आपल्याला जी date आहे राज्यसेवा पूर्व परीक्षेची ती काही सध्या माहीत नाही आहे. त्यामुळं मुलांना आहे असं वाटत आहे आणि मग त्याचा परिणाम झाला आहे की अभ्यास होत नाही असे अनेक विद्यार्थी मला सांगत आहेत की आता अभ्यास होत नाही, मला निराशा येते, टेन्शन येत आहे, चिडचिड वाढते, मग परत अभ्यास कसा करायचा किंवा पुढं करायचं काय, यासारखे अनेक प्रश्न सध्या महत्त्वाचे आपल्यासमोर आहेत. याच्यावरती काही उपाय आहे, त्या गोष्टी केल्यामुळं या अनिश्चिततेच्या वातावरणामध्ये सुद्धा आपल्या अभ्यासात सातत्य राखलं जाऊ शकतं, आपण अभ्यास चांगला करू शकतो. मुळात आपण चूक कुठं करतोय की आपल्यासमोर date नाही आहे म्हणून आपण वेबसाईटवरती किंवा टेलिग्राम चॅनलवरती की आज काहीतरी date सांगेल आयोग, मग मी अभ्यास चालू करेन. मग आपण दिवसभर वाट बघतो, वेगवेगळे चॅनल्स पाहतो, पण date काही येत नाही आणि मग संध्याकाळी 7 नंतर चिडचिड व्हायला चालू होते आपल्याला, आजचा दिवस गेला, आज काही तारीख आली नाही एक्झामची. मग आपण निराश होतो, अभ्यास होत नाही, मग नुकसान कोणाचं तर आपलं होतं. ह्यामध्ये करायचं काय जेणेकरून आपल्याला date माहीत नसताना सुद्धा आपला अभ्यास नियमित झाला पाहिजे, रेग्युलर झाला पाहिजे. तर एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की अशी जी सिच्युएशन आहे ना, ही काय आज पहिल्यांदा आली नाही, याआधी पण अशा गोष्टी घडलेल्या आहेत. एक्झाम पुढे जाणं, तारीख फिक्स नसणं, पण त्यानंतर काही दिवसांनी एक्झाम झालेली, ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. राज्यसेवा 2020 पूर्वपरीक्षा तर दोनदा पुढे गेली, पण ती झाली आणि ज्यांनी त्यावेळेस तयारी ठेवली ते चांगल्या मार्कांनी पास झाले. मग आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की एक एक्झाम्पल सांगतो तुम्हाला. आज आपण आपली इस्रो जी संस्था आहे, आपण चंद्रयान असेल, मंगळावरती मंगळयान असेल, हे आपण पाठवलं किंवा नवीन नवीन रॉकेट्स आपण पाठवतो, 100 पेक्षा जास्त उपग्रह एकाच वेळी सोडतो आपण, हे त्यांचं सक्सेस दिसतं आपल्याला. पण त्यांच्यामध्ये अनिश्चितता किती होती, खूप अनिश्चितता होती. अनेकदा लास्ट मुमेंटला त्यांना त्यांचं जे लॉन्चिंग आहे ते कॅन्सल करावं लागतं, पुढची date कधी आहे ते माहीत नव्हतं, तरी ते सातत्यानं करत आहे. साधारणतः 1990च्या 80-90च्या दशकामध्ये इस्रोचं जे काम आहे ते मोठ्या प्रमाणात सुरू झालं होतं आणि त्यावेळेस त्यांना फेल्युअर खूप येत होते आणि टीकाही खूप होत होती, तरी पण त्यांनी न डगमगता त्यांचं काम सुरू ठेवलं. म्हणून आज आपण मंगळावरती जातो, चंद्रावरती जातो. ह्यातलं शिकायला काय मिळतं आपल्याला आपली तर पण अनिश्चितता आहे, आपल्याला पण पुढं कधी काय होणार आहे माहीत नाही. पण जसं इस्रो सारख्या संस्थेने आज जे यश मिळवलं ते एकाच गोष्टीवरती मिळवलं की जरी त्यांना पुढं काय होणार आहे माहीत नाही, त्यांचे लॉन्चिंग कॅन्सल झाले, त्यांचे मिशन फेल झाले, तरी सुद्धा ते त्यांचं काम करत राहिले आणि मग एक दिवस ते सक्सेसफुल झाले. किंवा आता लोकसभेचे इलेक्शन चालू आहे, लोकसभेचे इलेक्शन चालू आहे सध्या. आपण असे अनेक उमेदवार पाहतो की जे लोकसभेच्या इलेक्शनमध्ये हरते किंवा विधानसभेला ते हरते, परंतु पुढचे 5 वर्ष ते काही असं बसत नाही निराश होऊन, आता काय व्हायचं, मी काय करू, पुढचे इलेक्शन कधी होतील, मग मी सोडून देतो सगळं, असं नाही. ते तयारी करत राहतात, त्यांची लोकांपर्यंत पोहोचत राहतात, त्यांच्या रोजच्या डेली त्यांचे जे रुटीन आहे ते कधी बदलत नाहीत. राजकारणी पहाटे लवकर उठणं, आलेल्या सगळ्या लोकांना भेटणं, त्यांना कामं होण्यास मदत करणं, अशा सगळ्या गोष्टी ते करत राहतात. आणि मग पुढच्या 5 वर्षांच्या इलेक्शनची डेट येते, जेव्हा इलेक्शन होते तर ते जिंकतात. अशा अनेक तुम्ही आजूबाजूला पाहत असाल. मग आपल्याला तर थोडं 5-5 वर्षाची वाट पाहायची नाही आपल्याला. ठीक आहे, आज एक्झामची डेट नाही आहे, पण काय असं 5 वर्षांनी एक्झाम होणार आहे का? एक्झाम आपली होणार आहे, मॅक्झिमम 2-3 महिन्यात होणार म्हणजे होणारच आहे. मग एवढं काय त्याच्यामध्ये आपण निराश होण्याचं कारण आहे की बाबा एक्झाम पुढे गेली ना आता माझा अभ्यास होत नाही. हे एका दुसऱ्या मुलाचं नाही आहे, बहुसंख्य मुलांची हीच मनस्थिती की एक्झामची डेट नाही आणि माझा दिवसभर गेला, मी हे चॅनल पाहिलं यात काय येतं का नाही दिसलं, पुन्हा दुसरं चॅनल पाहिलं, तिसरं पाहिलं नाही दिसलं, मी कंटिन्यू पाहतोय, अर्ध्या एक तासाला पाहतोय आणि मग अभ्यास होत नाही. मग ह्यात काय चॅनलवाल्यांचा दोष आहे का? चॅनलवाल्यांचा दोष नाही आहे. शेवटी स्वतःवरती सेल्फ कंट्रोल पाहिजे. त्याच्यावर उपाय सांगतो करायचं काय. 2 प्रकारचे उपाय आहेत. पहिला उपाय आहे सेल्फ कंट्रोल. स्वतःला सांगा मी दिवसभर असल्या काही गोष्टी बघणार नाही, अपडेट बिपडेट काय बघणार नाही, संध्याकाळी बघेन. आणि अशा अनेक मुलांशी मी बोललं, त्यांनी केलं आणि त्यांचे पॉझिटिव्ह रिझल्ट आले. मी मागच्या काही दिवसात बघतोय की ती मुलं आता म्हणतात की दिवसभर आम्ही काय नाही पाहत, फक्त संध्याकाळी बघतो, दिवसभर छान अभ्यास होतो. आणि याचा फायदा काय होतो माहिती का? अशा अपडेटच्या नादी न लागणं. मग एकतर तुम्ही आयोगाची वेबसाईट पण सारखं बघू नका किंवा चॅनल पण बघू नका. त्याचा फायदा असा होतो की पहिली गोष्ट आपल्याला बरं वाटतं, हलकं वाटतं. सतत सतत आपण अपडेट बघत राहिलं ना वरती टेन्शन येतं. सगळं बघणं सोडून दिलं ना तुम्ही 2-4 दिवस काहीच बघू नका, अपडेट बघू नका, आयोगाची वेबसाईट बघू नका, खूप छान वाटतं, मनावरचा ताण निघून जातो, छान वाटतं आपल्याला. आणि जे काय आपण करतो ना ते करत राहतो, आपण प्रेझेंटमध्ये राहतो, वर्तमान काळात राहतो आपण, टेन्शन येत नाही, कसलंच येत नाही. तुम्ही करून बघा, खूप छान वाटतं. ही झालं सेल्फ कंट्रोल. आणि दुसरी काय गोष्ट आहे, आता अभ्यासाचं बोल की मग अशा वेळेस अभ्यास कसा कंटिन्यू ठेवायचा. तर आता अभ्यास आपला गेलाय, बरोबर, म्हणजे बुडलाय, ते सातत्य गेलंय. सातत्य आणण्यासाठी असं नाहीये की तुम्ही लगेच, असं फार क्वचित होणार आहे.
आपल्याला हळूहळू सातत्य आणायचं. सातत्य आणताना कसं आणायचं आहे, जो आपला आवडता विषय आहे किंवा ज्या विषयावर आपण मागे राहिलो किंवा ज्या विषयाचं टेन्शन आहे, असे कुठल्या पण कॅटेगरीचे तुम्ही विषय निवडू शकता. मग समजा चालू घडामोडीचं तुमचं करायचं राहिलं, तुम्ही पुस्तक आणलं, त्यावर टीका करून ठेवले, पण त्याचे नोट्स बनवले नाहीत चालू घडामोडीचे, तर तुम्ही काय करू शकता, एक दोनच तास, एकच तास अभ्यास करा पहिल्या दिवशी. ते चालू घडामोडीचं मासिक घ्या, किंवा पुस्तक घ्या, इयरबुक घ्या, काय आहे ते एक वही बनवा, त्या वहीत लिहायला चालू करा. लिहिल्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपल्या डोक्यातले इतर विषय जातात आणि आपण लिहित बसतो, आपली बैठक वाढते अभ्यासाची लिहिल्यामुळं. आपण जर लिहित बसलो ना, नोट्स काढत बसलो ना, तर आपण कधी 1-2 तास जातात कळत नाही. आणि मग ही मनाला, आपल्या मेंदूला, आपल्या बॉडीला सवय लागते एका जागी बसायची, अभ्यास करत राहायची. तुम्ही पाहिजे तर स्टडी रूममध्ये जा किंवा तुमच्या घरी असेल घरी करा, पण बसून ना अशी बैठक बसून लिहायची सवय लावा. मग समजा तुम्ही एखाद्याने समजा इतिहासचं नवीन पुस्तक आणलं, केलंच नाही, त्याला घेऊन बसा, त्याचे नोट्स काढत बसा. ते कोणाचं विज्ञान राहिलं, विज्ञानचे नोट्स काढा. ह्या गोष्टीमुळे कसं होणार आहे की गेलेले सातत्य ना ते हळूहळू येणार. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट काय करा, ह्यात अजून एक व्हॅल्यू ॲडिशन. थोडंसं पहिल्या दिवशी तुम्ही बसलात, काहीतरी लिहिलं, मग तुमची बैठक झाली, छान वाटलं. दुसऱ्या दिवशी काय करा, जो विषय करताय ना त्याचे मागचे 4 वर्षाचे क्वेश्चन बघा. म्हणजे अख्खा 100-100 क्वेश्चन बघायची गरज नाही. तर तुम्ही चालू घडामोडी करा, 2020 मध्ये किती फक्त 15 क्वेश्चन आले, ते बघायला फार वेळ लागत नाही. आपण बघतो, आपल्याला बरं वाटतं, काय मी पेपर पाहिला, आपल्याला वाटतं मी चालू घडामोडीचा 2020चा अख्खा पेपर पाहिला, फक्त 15 क्वेश्चन पाहिले, पण मनाला बरं वाटतं. मला की एक 21चा पाहायचा, 22चा पाहायचा, 23चा पाहायचा, 15-15 क्वेश्चन बघायला फार वेळ लागत नाही आपल्याला. म्हणजे 4 वर्षाचे क्वेश्चन बघितले तर काय होणार आहे, आपल्याला समजणार आहे की असे हे क्वेश्चन्स आहेत आणि आपल्याला काही गोष्टी येत नाही, मग त्यासाठी आपण अभ्यास केला पाहिजे. आपण अभ्यास करत राहतो. आणि दुसरा फायदा होणार आहे, आयोगाला जे लागतं ना ते आपण क्वेश्चनमध्ये पाहिल्यामुळं आपण परत चांगल्या रुटीनमध्ये अभ्यास करणार. मग हे हळूहळू असं आपलं रुटीन बसणार. मग अजून एक गोष्ट याच्यामध्ये की एक्झाम कधी होईल, काय होईल, हे जे विचार आहेत ना, हे विचार जर आपण स्वतःहून त्या विचाराच्या मागे धावायचं सोडून दिलं तर ते विचार स्वतःहून जाणार. आपल्याला कोण म्हणत नाही, 100दा कोण विचारत नाही कधी होणार आहे एक्झाम तुझी, कोणच विचारत नाही. आपणच बिनकामासारखं स्वतःला सांगत बसतो कधी होणार आहे, मग काय होणार आहे, असलं का असं हे का करतो आपण, स्वतःला तेवढा एक मोकळा वेळ दिला, स्वतःला काही प्लॅन दिला नाही. मग आता पुढची गोष्ट प्लॅन द्यायची स्वतःला. पहिले 2-3 दिवस काय करा, बैठक बसवा, आयोगाचे पेपर बघा आणि मग प्लॅन करा. प्लॅन कसा करायचा आहे, तुमच्या लक्षात येईल आयोगाचे पेपर पाहिल्यानंतर की रिक्वायरमेंट ही आहे आणि सध्या आपण सप्लाय एवढा करतो त्याच्यामध्ये हे गॅप दिसतोय, हे स्वतःला कळेल, मेंदूला एक झटका बसेल, मग जर आपली गाडी छान रुळावर येईल. आणि मग काय करायचं, प्लॅन बनव. प्लॅन कसा बनवायचा, आयोगाने एक सूचना दिली आहे की जी तारीख आयोग देणार आहे ना, मुलांना अभ्यासाला पुरेसा वेळ देऊनच आयोग तारीख देणार आहे. साधारणतः किमान 50-60 दिवस राहतील असा माझा अंदाज किमान.
मग आपण काय करायचं, पुढच्या 50 दिवसाचं प्लॅनिंग आखायचं. आपले पूर्व परीक्षेला सिलेबस काढून बसायचं. पूर्वच्या सिलेबसमध्ये तुम्ही जर बघितलं तर आपल्याला 7 विषय आहेत. पूर्वच्या सिलेबसला 7 विषय आहेत. चालू घडामोडी असेल, विज्ञान आहे, राज्यघटना आहे, भूगोल आहे, इतिहास आहे, त्यानंतर पर्यावरण आहे, अर्थशास्त्र आहे, असे 7 विषय आहेत. मग यांना तुम्ही ना वेळ द्यायची. जर विचार केला 50 दिवस आणि 7 विषय, मग तुम्हाला वाटेल की अरे आता वेळ कमी, 50 दिवस आहेत फक्त आणि 7 विषय करायचे आहेत. मग तुमच्या लक्षात येईल की प्रत्येक दिवस हा महत्वाचा आहे. मग प्रत्येक दिवस महत्वाचा आहे तुम्हाला कळलं, कारण 7 विषय आणि 50 दिवस आहेत. मग 7 पण दिवस सहसा 7 दिवस प्रत्येकाच्या वाटेला. आणि 7 दिवसात विज्ञान करायचं म्हटलं तर मला फिजिक्स करायचं आहे, केमिस्ट्री करायचं आहे, बायोलॉजी करायचं आहे, त्यांचं जे काय माझं पुस्तक आहे ते नीट करायचं, किंवा 8वी ते 10वीचे मला बुक्स करायचे आहेत, किंवा कोण कोणाचं पुस्तक वापरतं ते पुस्तक करायचे, माझे नोट नसतील मला नोट्स लिहायचे आहेत, मला जुने पेपर पाहिजे, मला अप्रोच बिल्ड करायचा आहे, मला येत नसेल तर गोळी कशी मारता आली पाहिजे. गोळी काय अशीच बसत नाही, त्यासाठी अभ्यास लागतो. अभ्यास 2 प्रकारचा लागतो, पुस्तकांचा नोट्सचा अभ्यास आणि जुन्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास. ज्या कमांड लागते तुमची, ती कमांड तुम्हाला मिळवायची. मग दिवस तर 7च दिसत आहेत, एवढ्या सगळ्या गोष्टी करायच्या. मला लक्षात येतं की आपण उगाच वेळ वाया घालवतोय, अभ्यासाला वेळ दिला पाहिजे. नाही तर मग एक दिवस तारीख येईल आणि 50-60 दिवस राहिले की मग धांदल उडेल आणि काय झालं काय करू करण्यात 5-6 दिवस जातील, पुढं अजून आपलं नुकसान होऊन बसणार आहे. पूर्वला स्कोर कमी येण्याची शक्यता आहे, पूर्वला स्कोर कमी आला तर मेन्सला 5 मध्ये दिले जाणार, ते पण बुडणार आहे. हे सगळं आपल्याच पायावर आपण कुऱ्हाड मारून घेतो. मग ते टाळण्यासाठी प्लॅन बनवल्यानंतर लक्षात येतं की आता वेळ कमी आहे आपल्याकडं. 50 दिवसाचा जर आपण प्लॅन बनवला, समजा की आयोगाने तारीख दिली, 50-60 दिवसात एक्झाम घेणार म्हटलं तर 7 विषयाला किती, 7 ना 8 दिवस येते. विज्ञानचे 3 टॉपिक करायचे, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी. मग आत्ताच करा. आता 10 दिवस गेले तरी गेले विज्ञानला, पण हे 3 चांगले टॉपिक करून घ्या, एक चांगला लोड तुमचा कमी होईल. ज्या दिवशी डेट येईल ना त्या दिवशी तुम्ही स्वतःला सांगू शकाल काय अडचण नाही आहे, माझं विज्ञान छान झालं. चालू घडामोडी बाकी आहे समजा 7-8 दिवस येतात चालू घडामोडीच्या वाटेला. 7-8 दिवसात तुम्हाला भारतातल्या महत्वाच्या गोष्टी, महाराष्ट्रातल्या महत्वाच्या गोष्टी, जगामध्ये घडणाऱ्या महत्वाच्या गोष्टी, महत्वाचे पुरस्कार, महत्वाची नेमणुका, महत्वाच्या स्पर्धा, भारतात कुठली महत्वाची कॉन्फरन्स झाली गेल्या वर्षात, जगामध्ये मोठी घडामोड, कुठली युद्ध घडलंय का, अशा महत्वाच्या वरवरच्या गोष्टी विचार खूप महत्वाच्या आहेत. ज्ञानपीठ पुरस्कार असेल, time person of the year पुरस्कार असेल, या वर्षातल्या काय काय गोष्टी आहेत ना ते लिहून काढावे. आता वेळ आहे, 7-8 दिवस नाही, 10 दिवस लागू द्या, करून ठेवा. विज्ञान, करंट असेल, चालू घडामोडी, हे विषय जरी तारीख व्हायच्या आता पुढच्या 10-12 दिवसात जरी मस्तपैकी आपण केले ना तर आपण खूप पुढे जाणार.
आता घटना बघा, घटनेला पण आपल्याला केंद्र राज्य संबंधाचा टॉपिक, अख्खा टॉपिक करायचा म्हणजे एक दिवस पुरत नाही, इतका मोठा टॉपिक आहे. त्याच्यावरती क्वेश्चन येतोय, पूर्वला येतोय, मुख्यला तर 4-4 5-5 क्वेश्चन त्या केंद्र राज्य संबंधावरती येते. आताच्या गोष्टी करून ठेवल्या तर आपल्याला एकदम जात होतं ना ते येणार आपल्याला. घटना निर्मिती आहे, किती पण वेळा करा, ट्रिक्सनी केलं तरच लक्षात राहतं, नाहीतर फॅक्ट्स विसरतो आपण. वारंवार करायला पाहिजे. घटना असा विषय आहे ना, त्याला जर नीट नाही केलं तर मी मी म्हणणाऱ्या लोकांना सुद्धा घटनेत 7 आणि 8 मार्क येतात 15. त्याला सातत्यानं रिव्हिजन मध्ये ठेवण्याची गरज. मग जर आता जर दिवसभर वाया घालवत बसलो, ह्या गोष्टी जर नाही केल्या आणि अचानक तारीख आली तर लोड येणार किंवा एक्झाम मध्ये ह्या गोष्टी चुकणार आहे. पूर्व जाते ना, आपण म्हणतो पूर्व परीक्षा गेली, विज्ञानच्या अवघड चुकले म्हणून गेली, विज्ञानच्या अवघड चुकल्यामुळे पूर्व जात नाही. घटनेचे येणारे क्वेश्चन, पुस्तकातले क्वेश्चन चुकल्यामुळे पूर्व जाते. भूगोलाचे येणारे पुस्तकातले क्वेश्चन चुकवले पूर्व जाते. इकॉनॉमीचे येणारे क्वेश्चन चुकवले पूर्व जाते. काही लॉजिक असतं, काही अप्रोच असतं की न येणारे क्वेश्चन कसे मारायचे, ते जर नाही कळलं, ते जर खूप चुका करत बसलो तर पूर्व जाते. मग आता वेळ आहे, अभ्यास करा. आणि जर तुम्हाला ह्यात कुठं मदत पाहिजे असेल तर आपली बॅचेस आहेत, PYQ अनालिसिसची बॅच आहे, अप्रोच बिल्डिंगची, खूप कमी पैशात घेतो आपण. राज्यघटना, भूगोल, इकॉनॉमी तीन विषय आपण खूप कमी पैशात शिकवतो. लॉजिकने शिकवतो, ट्रिक्स सांगतो, संकल्पना स्पष्ट करतो, तिथल्या तिथं रटून घेतो, तिथल्या तिथं कन्सेप्ट क्लिअर करतो, आयोगाच्या प्रश्नांना धरून आपण सांगतो. या सगळ्या गोष्टी तुम्ही करा. आपलीच बॅच जॉईन असं करा, कोणाची पण करा. आता वेळ आहे, आता समोर काही दिसत असं वाटत असेल तर काही पण करा, पण सध्या फ्लोमध्ये राहा. फ्लोमध्ये राहा म्हणजे अभ्यासामध्ये राहा. एखादी बॅच जॉईन करा कोणाची, किंवा स्वतः अभ्यास करा, स्वतःला शिस्त लावा, पण अभ्यास करणं गरजेचं आहे दिवसांमध्ये. मग आता आपण पॉलिटीबद्दल बोललो, विज्ञान करंटबद्दल बोललो, ते इतिहासाला लागू आहे. इतिहासाचे समाजसुधारकाचे कधी नोट्स काढले नसतील, 10-15 समाजसुधारकाचे वारंवार आयोग क्वेश्चन विचारतं, त्यांचे 15 लोकांचे छोटे छोटे नोट्स काढायला किती दिवस जाणार आहे? 2 दिवस गेले गेले तर जाऊ द्या, पण 2 दिवस छान अभ्यास होणार आहे तुमचा. समाजसुधारकाचे नोट्स रेडी होणार 7-8 पानात, आणि कुठल्या पण एक्झामला तुम्ही जर 7-8 पानात चालली ना, तुम्हाला मार्क्स येणार म्हणजे येणारच आहे. नाहीतर कसं होतं, इतिहास अवघड म्हणून आपण करत नाही आणि मग एक्झामला गेले की सोपे सोपे प्रश्न चुकवून येतो. किमान समाजसुधारकाचे नोट्स काढा, काँग्रेसच्या अधिवेशनावरती वारंवार क्वेश्चन आहे त्याचे नोट्स काढा, किंवा गांधीजी असतील यांचा विविध त्यांच्या आंदोलन केलीचा क्रम आहे विचारतं, महत्वाच्या चळवळीवर क्वेश्चन विचारतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वर्तमानपत्र, त्यांच्या संघटना, त्यांनी लिहिलेली पुस्तकं, याच्यावर वारंवार क्वेश्चन आहे. याच्या नोट्स लिहिल्या, एक्झामला जाताना रिवाईज केलं, मार्क्स येणार आहे. पण हे ते दिवस आहे, तर वेळ मिळाला आपल्याला. कुठली पण एक्झाम पुढे जाते ती संधी असते आपल्यासाठी. समजा एक्झाम 28 एप्रिलला झाली असती तर अनेकांना खूप टेन्शन आलं असतं, अरे बापरे आता एक्झाम 28 माझं हे राहिले, माझं ते राहिले, अशा अनेकांचे मला मेसेजेस येत होते. पण आता पुढे गेले तर त्याचा फायदा करून घेतला पाहिजे ना, हे राहिले ते राहिले त्यांना संपवलं पाहिजे. पण ते न करता उगाच डेट कधी येणार म्हणून 10 लोक फ्रस्ट्रेट झाले की आपण स्वतःला फ्रस्ट्रेट करून घ्यायचं, 10 टेलिग्राम चॅनलवरती काय तर लिहिलं ते वाचून आपण स्वतः फ्रस्ट्रेट करायचं, असं नाही चालणार.
आपण त्याला पॉझिटिव्हली घ्यायचं, प्रत्येक गोष्टीला पॉझिटिव्हली घ्यायचं. टेलिग्राम चॅनल बघायचे आहेत ना बघा, पण संध्याकाळी बघा, न्यूजवर अभ्यास करा. सकाळी समजा बातमी आली, काहीतरी न्यूजमध्ये निगेटिव्ह छापून आलं, आयोगाचा अजून डेट जाहीर केलं नाही, मुलांमध्ये अनिश्चित, लगेच आपण ते वाचतो आणि दिवस वाया घालवतो. त्याच्यावरती दिवसभर छान अभ्यास केला, कारण ते दिवसभर नोट्स काढले, संध्याकाळची बातमी वाचली तरी काही एवढं वाईट वाटत नाही. मला वाटतं की नाही दिवसभर छान अभ्यास केलाय. दुसऱ्या दिवशी पण आपलं मन सांगतो, अरे काल मी छान करंटचे नोट्स काढले, आज मला समाज सुधारकांचे नोट्स काढायचे. आपण बरोबर आपला अभ्यास करत बसतो. म्हणून ना लिहित बसा. काय लिहायचंय, जे राहिलंय, जे मार्क देणाऱ्या गोष्टी राहिल्यात ना त्या गोष्टी लिहित बसा. पर्यावरण 5 क्वेश्चन होते, 5 पैकी 5 मार्क्स देणारी क्षमता त्या पर्यावरणात, 10 मार्क देणारा विषय पर्यावरण, पण दुर्लक्ष करतो आणि प्री जाते 4 मार्क, 8 मार्क, 10 मार्क. पर्यावरणात नीट नाही मार्क आले, घटनेत मार्क नाही आले, भूगोलात चुकलो, प्री जाणारच. तुम्ही जुना पेपर काढून बघा, किमान 15 ते 20 क्वेश्चन सापडतील जे आपण हाताने घालवले, जे बुकमध्ये होते, जे सिली मिस्टेक केले, क्वेश्चन पूर्ण नाही वाचला, PYQ नीट नाही पाहिले मागच्या 4 वर्षात प्री गेली. मग हे 15-20 क्वेश्चन जर नीट बरोबर आणले, 15 दोन्ही 30 मार्क वाढतात. मी काय तुम्हाला असं फेकत नाही आहे, स्वतः मी या गोष्टी केलेल्या आहेत, अनेकांनी स्वतः केलेल्या आहेत. माझ्या ओळखीचे मित्र आहेत, मी त्यांना सांगितल्या, त्यांनी गोष्टी केल्या, त्यांचे मार्क्स वाढले. तुम्ही पण काढून बघा. मी सांगतो म्हणून आंधळेपणानं विश्वास ठेवू नका. स्वतः पेपर काढा जुना मागच्या वर्षीचा, बघा तुम्ही किती चुका केल्यात आणि त्या चुका ज्या होत्या त्या खरोखर बुकमध्ये होते का, जुने PYQ होते का, मी क्वेश्चन नीट नाही वाचला का. उगा अवघडच्या मागे पळू नका. काहीतरी बायोलॉजीतल्या अवघड कन्सेप्ट पाठ करायचे, त्याला काही पण मटेरियल फापट पसार वाचून आणि ते चुकून यायचं आणि म्हणायचं त्यामुळे ते गेली, त्यामुळे जात नाही. सोप्या गोष्टी चुकल्यामुळे जाते. आता जो वेळ मिळाला तो न वापरल्यामुळे प्री जाते. आता जो वेळ मिळाला त्यात तुमचं जग सोपं आहे, अजून बक्क करा. जे अवघड आहे त्याला किमान त्याचं बेसिक तरी करून घ्या, त्याचा वेळ युटिलाइज करा. उगाच स्वतःला डोक्याला बडवत बसू नका, तारीख नाही आली, तारीख नाही आली, दिवसभर बघायचं बघत, 7 वाजले की म्हणायचं झालं आज पण आहे नाही तारीख. मी वारंवार हे का सांगतोय, मला असेच मेसेज तर असं होतं काय करू, उलट आपल्याला खूप बरं वाटतं. त्यापेक्षा एखाद्या युट्यूबवरती छान एखादा मूवी बघा, एखादा IPLची एखादी मॅच बघा, काय पण छान गोष्टी बघा, तुम्हाला जे छान वाटतं ते करा. पण हे अपडेटच्या नादी लागू नका, खूप टेन्शन येतं, खूप फ्रस्ट्रेशन येतं. त्याच्याऐवजी स्वतःला जी गोष्ट आवडते ना ती करा. एखादा मूवी बघूया, काय पण करा, छान पुस्तक वाचा. पुस्तक सगळ्यात बेस्ट आहे. कुठलं पण चांगलं पुस्तक आला त्यातले 4 वेळी ओळी वाचला ना आपल्याला उभारी मिळते. त्या पुस्तकातलं काहीतरी असं समजलं, अरे हे तर खूप वाईट स्थितीत होता, त्यातनं तो बाहेर आला, मला तर असलं काहीच नाही असं आपलं वाटतं. आपण वर्तमानातनं निघून कुठेतरी चांगल्या गोष्टी जाणं गरजेचं.
पण वर्तमान काळ पण इतका पण वाईट असा नाही, आपण स्वतःहून तो करून घेतो. आपण स्वतःला जे गोष्ट नको आहे ना तिकडं स्वतःच नेतो खेचत. आपल्याला कोणच मागं लागत नाही पट्टी घेऊन की बघ रे बघ कधी येणार आहे बघ, असं कोण मागं लागत नाही. आपण स्वतः एक वाईट सवय लागतो, कारण आपण चांगल्यांपासून दूर. मग चांगलं काय आहे? आपलं आपलं कोशात राहणं, सिलेबसच्या मागं लागणं, आपण जिथं मागं पडतो ते नीट करणं, चांगली पुस्तकं वाचणं, चांगले विचार ऐकणं, चांगले व्हिडिओज बघा, काही पण करा चांगलं. काही नसेल तर एखाद्या टॉपरचा व्हिडिओ काढा, MPSC हजारो आहे, त्याचा स्ट्रगल बघा. आपण असं वाचलं ना कुठल्या टॉपरचं हे ते ठीक आहे, त्यात काही गोष्टी अतिरंजित काही लोक सांगतात ते सोडून द्या, पण 2-3 वेळा असं पाहिले ना किंवा थोड्या वेळ अभ्यास करू वाटतो. मान्य आहे की मोटिवेशन एक्सटर्नल असतं, ते फार गोष्टी करणं करत नाही, मान्य आहे, सगळं मान्य आहे, पण किमान आपली बैठक बसायला तर ते उपयोगी पडतं. त्यातल्या काही गोष्टी तरी खऱ्या असतात, त्यातनं तरी आपण अभ्यासाला लागतो. काही पण करा, पण या अभ्यास करण्याचे दिवस आहे. आणि हे जर दिवस चांगले पेपर छान गेले, भारी स्कोअर आला, पुढे मेन्सला 5-6 महिने ते खूप भारी युटिलाइज होणार आहे. शेवटची ऑब्जेक्टिव्ह मेन आहे. ही जर पूर्व परीक्षा आपण हाताने घातली म्हणजे पुढचे काही येणार दिवस वाया घातले तर ते हाताने घातल्यासारखी पूर्व परीक्षा. तर मग मात्र नंतर पश्चाताप करून उपयोग नाही की मला कमी मार्क आले, 2 मार्क गेलो, फायनल की कसं झालं, हे झालं, ते झालं, ते आउट ऑफ कंट्रोल गोष्टी आहेत. आपल्या हातातल्या कंट्रोलच्या गोष्टी कुठल्या आहेत त्याच्यावरच आपण बोलू शकतो, त्याच्यावरच काम करू शकतो. आता हातातल्या गोष्टी आहेत, आता वेळ आहे त्याचा वापर करणे, तर ही हातातली गोष्ट आहे. मग याच्यासाठी स्वतःची पुस्तकं काढा, प्लान बनवा, टाइम टेबल बनवा, रोजचं शेड्यूल बनवा. विज्ञानाला 8-10 दिवस, घटनेला 8-10 दिवस दिले, इतिहासाला 5-6 दिवस दिले, भूगोलला 8-10 दिले, इकॉनॉमीला 8-10 दिले, कळेल की 60 दिवस याच्यात होऊ शकतो. 60 दिवस लागतात किमान करायला, किंवा 40 दिवस लागतात, किंवा 35 दिवस लागतात, ज्या त्याच्या अनुभवावर आहे. पण आपण प्लॅन की असला ना मग करत बसतो. आपण आता इतिहास थोडक्यात सांगितलं की समाज सुधारक नीट करा. इतिहासामध्ये प्राचीनवरती तेच तेच काही टॉपिक रिपीट होतात, त्याचे नोट्स बनवा. गुप्त असेल, चालुक्य असेल, अशोकाचं घराणं असेल, तुघलक असेल, अशा अनेक राजघराण्याचे वारंवार क्वेश्चन येतात. 10-15 राजघराणे त्याच्यापासून नोट्स काढा, 2 दिवस जातील पण नोट्स पक्के बनले ना. त्यातला क्वेश्चन आला, 2-3 क्वेश्चन जरी आले तरी बरोबर येणार आहे. 3 2 6, 6 मार्क आपले इथंच वाढणार आहे. फी जातील किती मार्क. असे छोटे छोटे मोठे 5-6 जरी आपण टॉपिक हुडकून पुढे नोट्स चांगले मजबूत बनवले, बाकीच्या येणाऱ्या गोष्टी येतात, ह्या हुकणाऱ्या गोष्टी धरून ठेवल्या आपण. 5-6 टॉपिक असले, 2-2 एक्स्ट्रा मार्क आणले आपण, क्वेश्चन बरोबर आणले, 6 2 12 मार्क्स इथे वाढणार आहेत मिनिमम. ही गोष्ट करा. त्यानंतर आहे इकॉनॉमी. इकॉनॉमीला ना आयोगाने 7 ते 8 टॉपिक दिलेले आहेत सिलेबसला पण आणि एक्झामला पण, त्याच्यावरच क्वेश्चन आहे, त्याच्या बाहेर आयोग जात नाही. पण आपण काय करतो, नीट क्वेश्चन बघत नाही, कुठेतरी हजार हजार पानाचे पुस्तक असं करू नका. जुने क्वेश्चन बघा, त्यानुसार इकॉनॉमीची तयारी करा, त्याचे शॉर्ट नोट्स बनवा. 10 दिवस पुरेसे आहेत, खूप चांगलं बनतं.
आणि इकॉनॉमी 15 पैकी 13 मार्क्स देणारा विषय आहे. आणि ह्यात तुम्हाला स्वतःहून करा, अडचण असेल तर आपली बॅच आहे छोटीशी इकॉनॉमी घटना भूगोलची, तुम्ही करा. ह्या दिवसात त्याचा वापर करा, अभ्यास होतो. आणि आपण ट्रिक्सनं सांगितले, योग्य त्याच गोष्टी सांगितले, टू the point आहे, फापट पसारा नाही. तुम्हाला गरज वाटत असेल तर करा, स्वतःहून करा असेल स्वतः करा. या दिवसामध्ये तुम्ही स्वतः एकटेच अभ्यास होत नसेल, मित्रासोबत बसून अभ्यास करा, त्याचे नोट्स काढायला लावा, तुमचे काढा, वाचा. नसेल तुमचा कोण मार्गदर्शक असेल त्यांना भेटा, त्याच्याकडनं चार दोन इनपुट घ्या, मग अभ्यास करा. रीडिंग हॉलमध्ये बसून करा. ते पण होत नसेल तर आपली बॅच लावा किंवा अजून कोणाची लावा, काहीतरी करा, युटिलाइज करा. मी वारंवार ह्याच गोष्टी सांगतो कारण मला वारंवार लोक हेच गोष्टी विचारतात, मी हेच सांगतो. आणि हे केलं तरच आपल्याला चांगले मार्क येणार आहेत आणि हे होऊ शकतं. आणि हजारो अशी मुलं आहेत की महाराष्ट्राच्या कुठल्या तरी कोपऱ्यात बसून अभ्यास करत आहेत. तुम्ही तुमच्या लायब्ररीत किंवा आजूबाजूच्या मुलांकडे बघून जज करू नका की हा पण वेळ वाया घालवतो, मी पण घालवला, ह्याच्याकडे 50 चॅनल आहेत, मी 55 चॅनल घेणार फोन, असलं कॉम्पिटिशन करू नका. असे अनेक मुलं आहेत की जे दिवसभर फोन वापरत नाही, आपला आपला अभ्यास करत. तुम्ही पण तीच गोष्ट करा. तर तुम्ही फोन वापरायचा वापरा, पण अभ्यास करा. तर अनिश्चिततेच्या वातावरणात अभ्यासात सातत्य राखण्यासाठी या ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या तुम्हाला मदत करतील अशी मी अपेक्षा.